नमस्कार मित्रांनो, welcome to Dipesh Mundhekar vlogs. तर आज आपण आहोत सांकशी फोर्टच्या पायथ्याशी. हे समोरच माझ्या सांकशी फोर्ट आहे. हा दर्गाच्या समोरच आपण आपली इथं गाडी पार्क केली आहे आणि इथूनच सरळच जाऊन ट्रेक स्टार्ट होणार आहे आपली. तर तुम्ही मित्रांनो सांकशी फोर्टवर येण्याचा प्रयत्न करत असणार.
तर हा किल्ला पेण तालुक्यामध्ये येतो. पनवेलपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. पेण तालुक्यामधील बलावली गाव पाठी टाकून थोडेच पुढे लेफ्ट टर्न मिळतो. इथून सिंगल रोड लागतो. ह्या रोडपासून सांकशी किल्ला पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला मध्ये मध्ये दिशा दाखवणार असे सांकशी किल्ल्याचं बोर्ड देखील बघायला मिळेल. तर आता आपली ट्रेक स्टार्ट करूया आणि जे काय आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मित्रांनो आपण आता ट्रेक सुरू करूयात. इथूनच ट्रेक आहे आणि आपल्या समोरच एक सूचना आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. तर आज पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत सांकशी किल्ला आणि जे काही मी आहे ते तुम्हाला पुढे दाखवतो. तर मित्रांनो हा किल्ला खूप छोटा आहे, कमीत कमी आम्हाला वीस आणि पंचवीस मिनिटच तरी लागतील. आणि हा असा रस्ता आहे जाण्यासाठी.
झिरो पॉईंट पाच मध्ये काढतो.
तर हे असं पायवाटी रस्ता जातो इथून. आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी आलेत मला वाटते हे. हे जिथं पर्यटक येतात ना त्यांच्यासाठी सूचना आहे. हे समोरील पाण्याचे टाका आहेत, तिथं पण एक आहे, पण तिथं गेलेत कसे मला हेच समजत नाही. वरून जायला रस्ता आहे बघा, इथं सीडी दिसते मला. या सीडीवरूनच आपल्याला वर जायचं आहे. हा जो तुम्हाला इथं बोर्ड दिसत असेल ना, इथून दोन रस्ते आहेत. एक इथून खाली जातोय आणि हा गडावर जातोय. हा गडावर जाण्याचा रस्ता आहे. हा रस्ता कुठं जातोय ते आयडिया नाही आहे. तर आपण इथून जाऊया. आणि खूप बेकार आहे इथून चढायला वाटतं. रस्सी आहे. काय वाटते तुला?
इथून इथून थोडासा रिस्की पॅच आहे, म्हणजे पावसाळ्यात जर तुम्ही ट्रेक करताय तर थोडा स्लिपरी वगैरे होऊ शकतो आणि थोडा रिस्की बोललं तरी जमेल. आणि इथे एक रस्सी लावलेली आहे, त्याला पकडून तुम्ही जाऊ शकता, पण पावसाळ्यात थोडा रिस्की होऊ शकते.
पावसाळ्यात कसं पूर्ण पाणी तिथं वाहून येईल.
आम्हाला चढताना आणि
तर ह्या कातलामध्ये पूर्ण खाचे आहेत पाय ठेवण्यासाठी, तर त्या खाच्यामध्येच पाय ठेवूनच तुम्ही चढा आणि एकदम आरामाने जाण्याचा ट्राय करा. ते बघा कसं.
हम्म.
तर आता समोरच तुम्ही बघत असाल माझ्या एक पाण्याचा टाका आहे इथं आणि खूप पाणी साचलं आहे. आणि त्याच्याच बाजूला अजून एक पाण्याचा टाका आहे, याच्यात काय पाणी नाही आहे. आणि इथून असं वर जायचं आहे, ही लॅडर लागते आपल्याला. आणि एक छोटंसं इथं मंदिर आहे. आणि त्याच्याच लेफ्ट साईडला अजून एक पाण्याचा टाका आहे. आणि इथं पण एक पाण्याचा टाका आहे. इथे भरपूर प्रमाणात मला वाटते पाण्याचे टाके आहेत. तर आता आपण ही सीडी चढूया. तर मित्रांनो या छोट्याशा सूचना आहेत, त्या तुम्ही पॉज करून बघू शकता. मित्रांनो ही लोखंडाची सीडी आहे आणि खूप मजबूत आहे, एकदम दगडात फसलेले आहे. तर इतकं काय इझीच आहे हे सर्व, किल्ला तर इझीच आहे. आम्हाला काहीतरी दहा मिनटं झाले असतील मला वाटते सरकडून. अजून थोडं वर चढायचं आहे, तर आम्ही दाखवतो तुम्हाला जे काय आहे ते पुढे. तर मित्रांनो या सीड्या वर चढून आल्यानंतर इथं पण दोन पाण्याच्या टाक्या दिसत आहेत आम्हाला. आता आपण तिथं जाऊया. तर ह्या टाक्यांचं जे पण स्वच्छता केलेलं आहे ते शिवप्रतिष्ठान पनवेल यांच्यामार्फत केलेलं आहे. पूर्ण कचरा वगैरे काढलेला आहे इथून आणि यातले गाल काढून इथं पूर्ण रचलेलं आहे. आणि तिथं पण एक समोर टाकी आहे, त्यातली पण गाल तिथंच हे केलेले आहे.
खूप चांगलं.
तिथं एक मोठी रूम आहे अशी आणि पिल्लर पण आहेत. आणि तर आपण जाऊन बघूया इथं याच्या आतमध्ये. तर टाके आहेत दोन, एका साईडला इथं मध्ये त्याचं एक बाण आहे, एका साईडला टाकी. पाणी आहे का याच्यात? ॲक्च्युली दिसणार नाही काय तुम्हाला. ह्या टाक्यामधून ही पूर्ण दगड आणि गाल इथून ती काढलेली आहे आणि असं बाण बनवलेलं आहे.
स्टाफने स्वच्छ केलं.
तर आपल्या पाठीमागे हे कर्नाळा किल्ला आहे, झूम करून दाखवतो. हे समोरच कर्नाळा किल्ला आहे आणि हा माणिकगड आहे.
पनवेल तालुक्यात.
थोडं वर आल्यानंतर अजून एक पाण्याचा टाका आहे इथे. हे टाका पूर्ण खाली आहे आणि थोडेच पुढे पण अजून एक टाका आहे.
आणि हे काय ते मला माहिती नाही. इथं शिड्या आहेत थोड्या पायऱ्या. तर आपण सांकशी किल्ल्याच्या टॉपवर आलो आहोत. तिथं असा सीन आहे, समोरच आपल्या भगवा आहे. इथून असं खाली जायचं आहे. मोस्टली तिथून पण रस्ता आहे, तो बघा रोशन गेला तिथून. इथून असं पूर्ण फिरून फिरून यायचं आहे. आणि इथून पण एक छोटासा रस्ता आहे. आणि समोर तिथं पण पाण्याच्या टाक्या दिसत आहेत मला. तर जे काय ते तुम्हाला मी पुढे दाखवतो गेल्यानंतर. हे बघा पाण्याची टाका अजून एक. इथं पूर्ण प्रमाणात पाण्याच्या टाका आहेत. किती टाका आहेत इथं? एक, दोन, तीन, चार. आणि होलांचा अर्थ काय मला तुला माहिती आहे का?
माहिती आहे की म्हणजे त्याच्यामध्ये काठ्या टाकून पाण्याच्या टाक्यांवरती छप्पर बनवला जात होता, म्हणजे पाण्याच्या टाक्यामध्ये जेणेकरून कचरा वगैरे पडणार नाही आणि पाणी स्वच्छ राहील, त्याच्यासाठी छप्पर म्हणून उपयोग केला जातो.
काय आहे? अच्छा अच्छा. भरपूर प्रमाणात होल आहे तिथे. इथून असं काही हा नजारा आहे, हे बघा. तर आता आपण थोड्या पुढे जाऊ तिथे. मित्रांनो, सांकशी किल्ल्याचा हा एंड आहे इथपर्यंत. आणि हा जो सुलका बघत आहे तो हा सुलका आहे इथून. इथून पुढे जाण्याचा काही रस्ता तर मला दिसत नाहीये. आणि पूर्ण इथं खोल दरी आहे, हे बघा. बहुतेक रस्ता खालून असू शकतो, पण आपल्याला काही इतका आयडिया नाहीये. आणि मोस्टली ह्या किल्ल्यावर जास्त पाण्याच्या टाका आहेत. तर मित्रांनो, आपला किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे.
आणि किल्ल्यावर फक्त ट्रेकिंग करण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं भरपूर आहेत आणि वरती फिरण्यासाठी फक्त कमीत कमी वीस मिनटं भरपूर आहेत. आणि किल्ल्यावर बघण्यासाठी बा दहा बारा असे पाण्याचे टाके आहेत आणि एक राजवाड्याचा अवशेष आहे वरती, बाले किल्ल्यासारखं आहे तिथे. आणि उतरण्यासाठी पण मला वाटते दहा ते पंधरा मिनटं भरपूर आहेत. आणि वरती आपण गडावर बघितलं तर जागोजागी सूचना फलक वगैरे लावले आहेत. सह्याद्री प्रतिष्ठानतर्फे हे सगळं केलेलं आहे आणि त्यांच्यातर्फे टाकी वगैरे साफ करून म्हणजे गडाची गड संवर्धन मस्त म्हणजे बऱ्यापैकी काम त्याही केलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण गड खाली उतरत आहोत आणि भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्या सबस्क्राईब इथं तरी येईल ना, इथं येईल मला वाटते सबस्क्राईबचं सिम्बॉल, आणि सबस्क्राईब नक्कीच करा.